श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी अरण या तीर्थक्षेत्राच्या दीडशे कोटींच्या विकास आराखड्यास मान्यता दिल्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आभार मानले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या तीर्थक्षेत्रास अ वर्ग दर्जा देऊन तीर्थक्षेत्र विकसित करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागांमार्फत श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर अरण येथे तीर्थक्षेत्रास अ वर्ग दर्जा देण्यात आला असून तीर्थक्षेत्र विकासासाठी सोलापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा या नवीन योजनेस मान्यता देण्याचा प्रस्ताव सतरा जुलै रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर सादर करण्यात आला. आज सतरा जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर ही नवीन योजना महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागा विभागांमार्फत राबवण्यास मान्यता देऊन त्यासाठी दीडशे कोटी रकमेचा विकास आराखड्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. हा विकास आराखडा तयार करण्यासाठी राज्याचे मंत्री ग्रामविकास व पंचायत राज तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आराखड्याच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागामार्फत शासन स्तरावर विशेष पाठपुरावा केला आहे. तसेच इतर मागास आणि बहुजन कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे यांचेही मोठे योगदान लाभले आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केल्याबद्दल पालकमंत्री गोरे यांनी मुख्यमंत्री महोदयांचे विशेष आभार मानले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.